पत्रकारिता एक वसा, चळवळ, ध्यास समजून समाजातील वंचित घटकासाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून खरीखुरी पत्रकारिता जपत आपले सामाजिक दायित्व निभावणाऱ्या सोलापूर शहर जिल्ह्यात अनेक पत्रकारांना राहण्यासाठी स्वतःची पक्की घरे नाहीत. सोलापूर शहर जिल्ह्यातील बहुसंख्य पत्रकार आज देखील भाड्याच्या घरात राहत असून अल्प मानधन व तुटपुंज्या मिळणाऱ्या जाहिरातीमुळे पत्रकारांना स्वतःची मालकी हक्काची घरे आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने घेता आली नाहीत. कोरोनासारख्या जीवघेण्या काळात पत्रकारांनी आपले कुटुंब बाजूला सारून व जीव धोक्यात घालून केवळ राष्ट्रीय कर्तव्य म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकारचे कोरोना संदर्भात असलेले आदेश निर्देश आदेश निर्देश बातम्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवून आपली सामाजिक जबाबदारी पत्रकारांनी पार पाडली आहे. स्वतःची पक्की घरे नसलेल्या पत्रकारांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा म्हणून पत्रकार सुरक्षा समितीने जिल्हाधिकारी यांना दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर केले असून सोलापूर शहर जिल्ह्यातील स्वतःच्या मालकी हक्काची घरे नसणाऱ्या पत्रकारांसाठी विभागीय आयुक्त यांनी घरकुल योजना संदर्भात योग्य ती कार्यवाही करून पत्रकारांना हक्काचा निवारा मिळवून द्यावा म्हणून पत्रकार सुरक्षा समितीचे शिष्टमंडळ शुक्रवारी दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विभागीय आयुक्त पुणे यांची भेट घेऊन सोलापूर शहर जिल्ह्यातील पत्रकारांसाठी घरकुल योजना राबविण्याबाबत निवेदन सादर करणार असल्याची माहिती प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांनी दिली आहे.